हा आले आले, येते बरं का दाजी मी. हा म्हातारीला सांगा स्वयंपाक करून ठेवायला. हा हा त्यांना सांगते काही बी, तुम्ही नका काळजी करू, मी बरोबर त्यांना सांगते समजून.
कोण आहे?
ठेवू का?
अरे कोण आहे?
अहो ते मा दाजींचा फोन होता.
तो जायचा काय म्हणा
हा मा म्हातारीने सांगितलं म्हणा आंबा रसाला ये त्यांच्या बरोबर.
त्यांच्या बरोबर?
हा
आणि मी काय करायचं?
अहो, तुम्हालाही बोलावणार आहे, पण आता सध्या हे काम चालू आहे ना, मग ते त्यांची गाडी जाणार होते तर ते म्हणा नाही तुला घेऊन जातो संग.
म्हणजे त्याला सांगायचं मला सांगते नाही बा.
हा नाही नाही तसं नाही, अहो, तुम्हाला नेणार आहे, पण मग एवढ्या घाईत काय काम आहे तुमचं?
मग जाऊ ना आपण तिघे पण एका गाडीवर.
एका गाडीवर त्यांची गाडी ती बुलेट आहे ती तुम्हाला
आणि मग आम्ही त्याच्या गाडीवर जा पाठवणार नाही तुला सांगतो. त्याच्या गाडीवर तरी पाठवणार तुला.
तुम्हाला बुलेट बसता येईल का?
मग येईल बस का येणार मी एकटं तुला नाही पाठवणार त्याच्या गाडीवर, नाही पाठवणार.
का बरं?
नाही माझा विश्वास नाही त्याच्यावर.
मा मेवना किती चांगला आहे
हा चांगलं ठाक नाही की हा नाही पाठवणार.
बाई, तुमचं आयुष्यभर तुम्ही संशय खा मावा आयुष्यभर.
हा सौ मा त्याच्यावर संशय आहे. हा असला मोठा मला काही घेत नाही त्याची.
एवढा चांगला स्वभाव आहे त्याचा, तो काय मला काही हा
हा तो ना हा तुला पाठवणारच नाही. इडं काय इडं दोन आंबे आण आणि पिळीत बस. हा नाही पाठवणार, नाही पाठवणार.
मग तुम्ही मला पाठवणारच नाही का? मी गेल्याशिवाय राहणार नाही मला मा म्हातारीने बोलावले,
हा कशी जाती पाहतोच. हा तुला जा मागून दानका टाकेल ना तेव्हा कळ पाठीमध्ये. हा तुला समजेल मग.
राम राम साडू.
त्याला काय लगेच जाऊन येऊ आम्ही. दाजी याव बसा.
फोन का कट केलता?
तेच मी फोन बोलता बोलता ये लागले फोन वाढायला लगेच.
दा साडू का
इकडे ये.
मी काय आणतो मामीचा
अगे इकडे ये.
हा बसा गपचिप.
ये बाय.
बस दे बस.
दाजीला विचारते ना बरं आहे का पोरं सोरं तुम्हाला काय कळतं?
काय राहता विचारती
दाजी बरं आहे का?
हा बरं मजा येते.
पोरं पोरं
त्या दिवशी आपण हॉटेलला गेलो परत.
अहो कुठं हाटे हाटेला कुठं गेलतो ते मी
काय?
हा पोराला खाऊ घेऊन तुला हॉटेलवरून का.
आज हा आजारी होते, तुम्ही मला म्हणा घरी सोडितो, मग मी डायरेक्ट घरीच आले निघून, मी कुठं गेले नाही काही नाही.
हा हा मामीचा फोन आला होता, ते म्हणे येताना त्याला घेऊन या बरं सर.
हा नाही आम्ही दोघं निघालो आता.
दोघं काय दोघं तुम्हाला गाडी चालते ती का?
मला आलता फोन आता.
मग आता मी ती टेबल सीट नेला होता, बरं गाडीचं टायर चोपडं आहे ना, आम्ही दोघं येतो की.
अहो मी त्यांना तेच म्हणले मा दाजींची बुलेट आहे, मी जाते बसून
मास कर तुम्ही जा पुढं, मी येतो, आम्ही दोघे येतो मागून.
नाही त्यांना वाढून आणू साडू, तुम्हाला वाढून आणतो
बुलेट
काय अरे थोडं पाका पदराचा आधार असे काय काय आहे तुम्ही वाढून?
आंबारेच आणू सगळं आणू डब्यात बनवू त्याला काय होतं.
रस राहतोय, सार भात भजे पुरणपोळी.
या बाय कोरडा पापड्या भजी सारभात सगळं आणते मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हा का?
हाय ना मी आणेन जोडदार आणू लागा.
नाही बाबा मला तो विश्वास नाही अजिबात.
का बरं का बरं?
नाही नाही पाठवणार तो असं. तो मागच्या वेळेस असं नेलं आणि घरी झालं रात्र केली माहिती का? हा हा पंचायत झाली.
मग गाडी पंचर जाते बा, पेट्रोल संपलं जाते आता.
तू नका सांग वय. हा मा विश्वास नाही तो. हा तू
लय सब करू
पहा बाई आता तुम्ही
मग म्हणजे एवढं दहा वाजता निघाले आणि घरी जाऊन रात्री दहाला पोहोचले. हा काय करते तुम्ही रात्रीचे?
कुठं काय करीत होते?
हा काय काय टाकेल तो आले आता? हा?
पाहिलं का यांचं असं राहतंय?
हा?
हा
त्याला त्याला का कळालं का ना आपली पार्टीचं?
हा?
काय बोलू नका.
हा? नाटकं करतो काय?
हो गबासा दाजी चला निघून, म्हातारी स्वयंपाक करून ठेव.
हा मग दाजी चाला.
हो साडू नका टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी आहे.
काय काय नाही भाऊ, तो भेटल तर आता परत विश्वास, पण मला आता विश्वास नाही तो नाही.
हां आम्ही दिवस घेऊन जाणार आहे, दिवस घेऊन जाणार आहे.
हा काय नाही, दिवस घेऊ नको जाऊ, काय नको.
आली पाळी ना मामीला लागली थांबू तिकडे रात रात
हा रातभर थांबू दाजी, तुम्ही सकाळी आणून घालशाल ना मला
नाही नाही नाही. कुठं
सकाळीच आपले
घरी?
तो बाय हे पाहिलं ना, तोंडात दिला आता.
आम्हाला आहे ना आम
आणि तुम्ही काय रातभर राहू नाही शकत का?
हा तोंडातच येईल.
रातभर नाही राहू शकत?
आम आम्हाला आहे ना जर टायमाला आम्ही मॅच पाहायला जाऊ तिथे क्रिकेट.
नाही मला करमत आहे, तुला माहिती आहे ना?
हां
हा ते तुला माहिती आहे ना तो शिवाय.
पाहिलं का दाजी, एक
हा
आता हे आता हे झालं वर फाट, त्याला करमत नाही तुझ्या असून मला करमत नाही, मा माशी तुला करमत नाही.
दिवस सुद्धा राहत नाही माझ्याशिवाय. एक दिवस राहत नाही.
म्हणजे का काय म्हणतो?
तिकडे जायला गाड्या
हा पाहिलं का?
अहो त्यांचा म्हणायचा उद्देश असा आहे का मा
दारावर
नाही तुझा मी घरी आंबे आणतो दोन कवाय बसेल पिळीत. तुझा
तेवढं नुकसान होईल ती.
कोणाची?
जर तू नाच येते मी सुद्धा जात नाही भाऊ, तू तुमचं तुम्ही मिटवा.
नाही तुझा तुझा हा
याला कुठं अर्थ राहते या
दाजी का बसा मला यायचंय.
नाही ए बाय आवशे जर म्हणले ना आता परत राहू राहू. हा तुझा भाऊ तुझा.
करा भाऊ तुम्हाला काय करायचं.
हा तुझा आम्ही ठरवू आम्हाला यायचं काय.
अहो मला जाऊ दे ना, काय येड्यावानी करीत आहे.
कुठं जाते
लगेच येते मी, ग बसा.
हौशे? मी पाहिली ना.
काय पाहिलंय अहो फक्त जेवायचंय आणि माझा दाजी लगेच आणून सोड.
हा लगेच मुक्कामी घरी आली पाहिजे माग आपल्या घरी.
लगेच येते मी.
हा लगेच ये.
दाजीला म्हणून मला लगेच नेऊन सोडा घरी.
हा तुला माहिती आहे बाय, तिकडे येऊन गाणा करेल तो आला.
हा नाही नाही मी येते लगेच, म्हणजे माव एवढा विश्वास नाही करायचा.
हा हा मग तेच.
हा लगेच आले मी.
हा मग जाय मग लवकर ये.
दाजी चला चला दाजी,
ए बाबा
पैसे घेते खर्च.
चला तुम्ही चला पाहिजे
लवकर घेऊन ये तिला. हा
गाडीत गाडीत बसा ना गाडी.
डाऊट येतोय.
मेवण्या संग मेवण्या संग.
अरे त्याला बोलवलं मला काय नाही बोलवलं सासऱ्यानं. नाही मला डाऊट येतो याचं काहीतरी काही असेल. आंबरस नावाखाली घेऊन गेला चुकून. <coughs> मी आता यांच्या मागे जातो.